इथे मी असं म्हणेन की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारले. ओबीसीचा आम्ही डी एन ए आहोत असं जे म्हणत होतं ते पूर्णपणे संपलेलं आहे. सगळ्यात मोठे विरोधक ओबीसीचे कोण असेल तर मी आता म्हणेन भारतीय जनता पक्ष आहे,
ओबीसीचा
त्या का ते सत्तेमध्ये आहेत. शिवाजी महाराजांच्या राज्याला असताना विरोध केला, ते सगळे इथले निजामी राज्य निजामी आहेत,
निजामी की औरंगजेबी?
निजामी औरंगजेबी काही म्हणा तुम्ही. आता मराठा समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता का? तर आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही मराठा समाजाला न्याय देऊ शकता, पण त्यांचं ताट तुम्हाला वेगळंच करावं लागेल,
एकत्रित शक्य नाही.
एकत्रित अजिबात शक्य नाही आहे ते.
तुम्ही मराठी येत असाल, आम्ही लोकांच्या लेकराचं वाटोळं नाही करत, तुम्ही करता वाटोळं. आम्ही जसं करतो तसं आम्ही बैठक घेतल्या की त्यांनी घेतल्या. हा मला महामंडळ दिलं की लगेच त्यांना पाहिजे. आम्ही असं ते बघा शेंडी फळं असतं मागं हिंडत, असं शर्टाच्या कोपऱ्याला धरून मागं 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 चलत मागत मागत, हे दी मला लेमन गोळी दी मला, मला चॉकलेट दी, त्यांनी कम खाल्लं चॉकलेट मग मला दी, मग ते खाली का पडलेलं असताना पण दी, दुसऱ्यांनी खाऊन चोखून टाकून दिलेलं जरी असलं तरी आम्हाला दी, आम्हाला सारथी असली की लगेच आम निधी आला की आम्हाला द्या. आम्ही असे रडके नाहीत. आम्हाला मंत्रिमंडळाची उपसमिती दिली की आम्हाला द्या, असले नाहीत आम्ही. आम्ही लढून मिळवतो. दाखल केल्याच्या नंतरच तुमच्या मीडियाशी बोला. डॉक्युमेंट काढत आणलेत जवळपास आमच्या हायकोर्टातल्या वकिलांनी, काही आमचे बांधव येतं ज्यांना आरक्षणातल्याबद्दलचं चौऱ्याण्णवच्या बद्दलची माहिती आहे, त्यांनी काल काही पुरावे आणून दिलेत. उद्याच्याला म्हणजे शुक्रवारी ते पुन्हा आणखीन कागदपत्र आणून देणार आहेत, कारण न्यायालयात जायचं म्हणल्याच्या नंतर आम्हाला भक्कम बाजू मांडावी लागणार आहे आता, आणि ती पूर्ण तयारी आम्ही करतोय. वकील बांधवही आम्ही सज्ज केलेत आता, कारण पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण ठेवता येत नाही. आमच्या जर तातडीनं सुनावण्या होत्यात खरं असून, तर त्या सोळा टक्के आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे आता, आणि वरच्या दोन टक्के आरक्षणावर सुद्धा तातडीनं सुनावणी होणं गरजेचं आहे. जोपर्यंत निकाल लागत नाही आम्ही केलेल्या याचिकेचा, तोपर्यंत सोळा टक्के आरक्षणात ज्या ज्या जाती आहेत त्यांना लाभ घेता आला नाही पाहिजे, हे न्यायालयात आम्ही सुद्धा बाजू आता मांडणार आहेत. कारण आता तुम्हाला जशाला तसं आम्ही खेळणार आहेत. तुम्ही आमचा हैदराबादच्या गॅझेटच्या नोंदीच्या आधारावर जी आर काढला आहे, त्या जी आरमध्ये फेरफार करण्यासाठी, बदल करायसाठी तुम्ही जर मान्य न्यायालयात जाणार असलात आणि जर आमच्याच जी आरला जर काही होतंय तर तुमच्या चौऱ्याण्णवच्या जी आरला आणि पन्नास टक्क्याच्या वरच्या दोन टक्के आरक्षणाला सुद्धा होतंय हे लक्षात ठेवा. आणि आम्ही ती तयारी आता शंभर टक्के करायलोत, कारण आमचा नाविलाज आहे. तुम्ही जर याचिका दाखल करायला लागल्या तर आम्हीसुद्धा आता याचिका दाखल करणार आहेत. आमच्या जर सुनावण्या लवकर व्हायला व्हायला लागल्यात लगेच ताबडतोब तर चौऱ्याण्णवच्या जी आरच्या सुद्धा जे सोळा टक्के आरक्षण दिलं त्याचीसुद्धा तातडीने सुनावणी होणार आणि दोन टक्के आरक्षणाची सुद्धा पन्नास टक्क्याच्या वरच्या त्याची तातडीने सुनावणी होणार. आणि आम्हीसुद्धा तीच मागणी करणार आहेत माननीय न्यायदेवतेकडं की जोपर्यंत आमची याचिका माननीय न्यायालयाच्या पटलावर आहे तोपर्यंत सोळा टक्के आरक्षण ज्या ज्या जाती खात्यात आणि पन्नास टक्क्याच्या वरचं दोन टक्के ज्या ज्या आरक्षण खात्यात त्या जातीचं आरक्षण थांबवण्यात यावं. कोणी बैठकी घ्या, पण काय घेता तुम्ही? एवढं काय तुम्हाला मराठ्यांचं वाटोळं करायचं आहे? कशामुळं? आमच्या हक्काच्या नोंदी आहेत तरी आम्हाला विरोध, आणि तुम्हाला हक्काचं आरक्षण नसून तुम्ही घेतलं आमचं, आमचं हक्काचं तुम्ही खाता बोगस. आम्ही काढले का मोर्चे? ओबीसीला आरक्षण दिलं तेव्हा आम्ही मोर्चे काढले का देऊ नका म्हणून? तुम्ही लय वाईट रूढ पाडायलात, तुम्ही इतकी वाईट रूढ पाडायलात. मराठ्यांना काय द्यायचं असलं की मोर्चे काढून विरोध करायचा. पुढच्या काळात तुम्हाला बी काही मिळणार असलं तर मराठीसुद्धा तसेच वागणार ना मग आता मोर्चे काढूनच. तुम्ही चांगली रूढ राज्यात नाही पाडायले, खूप जातीवाद करायला लागलात तुम्ही. आमच्या नोंदी असून आम्हाला मिळून द्यायनात हां, तरी तुम्ही सगळे ओबीसीचे नेते एक यायला लागला. याच्यातून मात्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या, कुणबी आणि मराठ्याच्या दोन्ही नेत्यांना हुशार व्हा, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. हे जर आपल्याला हक्काचं आरक्षण असून मिळून देत नसले, यांना मिळालेलं असून यांचं घेत असतं तर ठीक होतं, यांचं नाही घेत आपण, तरी पण हे एकत्र यायला लागले तर तुमच्या मराठ्याच्या लेकरा बाळासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या नेत्यानं मराठ्याच्या एका बाजूने उभा राहा. तुम्हाला सांगतो, जात संपू देऊ नका. हे आरक्षण असून सुद्धा हे लढतेत तर मराठ्यांच्या नेत्यांनी समजून घ्या, तुमच्या जातीला आरक्षण नाही आहे मराठ्याच्या, आणि ते आपण हक्कानं मिळवतो. नोंदी येतात आपल्या दस्तऐवजे, सरकारी दस्तऐवजे, महसुली पुरावे तरी मिळून देणार नसले तर तुमच्या डोक्यात उजाड पडू द्या. मराठ्यांच्या ज्येष्ठ नेते ते सामान्य पदाधिकाऱ्यापर्यंत, आमदार, खासदार, मंत्री, माजी आमदारापर्यंत सगळ्यांना माझी विनंती आहे की आता तुम्हालासुद्धा ते जर आपलं आरक्षण असून देऊ नका म्हणून एक येत असले तर तुम्हालासुद्धा आपलं हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी सगळ्या पक्षातल्या नेत्यांना एक व्हावं लागणार आहे, जातीच्या बाजूने उभा राहावं लागणार आहे. तुम्ही राहा, तुम्हाला कधीच जात विसरणार नाही, ही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. जात तुम्हाला विसरणार नाही, जातीच्या बाजूने उभा राहा.
नाही, न्यायालयात कुणीही गेलं तरी आमचा जी आर हा हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारावर काढलेला आहे, त्यामुळं तो कोणाला चॅलेंज होऊ शकत नाही आणि माननीय न्यायदेवता ते ऐकून पण नाही घेऊ शकत. बाकीचे जी आर एक एका वळीवर काढलेले आहेत आणि सगळे बोगस जी आर काढलेले आहेत. न्यायालयात कुणीही गेलं तरी आमचा जी आर हा हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारावर काढलेला आहे, त्यामुळं तो कोणाला चॅलेंज होऊ शकत नाही आणि माननीय न्यायदेवता ते ऐकून पण नाही घेऊ शकत. बाकीचे जी आर एक एका वळीवर काढलेले आहेत आणि सगळे बोगस जी आर काढलेले आहेत, इथून पाठीमाग काढलेले. आमच्यात जर हेराफेरी होऊ शकते, बदल होऊ शकतो, तर यांचं चौऱ्याण्णवचं आरक्षण उडू शकतं आणि हेही विखे साहेबांना आता लक्षात घेणं गरजेचं आहे आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा, विशेष करून एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. जर हैदराबाद गॅझेटच्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातल्या मराठ्यांचा जी आर काढला असेल, सातारा संस्थांचा पश्चिम महाराष्ट्राचा काढला असेल आणि त्याच्यात जर हे हेराफेरी करून मान्य न्यायालयात जाऊन विनाकारण मराठ्यांना त्रास देणार असले तर सोळा टक्के दिलेलं आरक्षण हे बोगस आहे. सरकार म्हणून तुमची जबाबदारी आहे सगळे डॉक्युमेंट देणं, त्याची श्वेतपत्रिका काढणं, सोळा टक्के आरक्षणाची, वरच्या दोन टक्के आरक्षणाची, तेही तुम्ही व्हाईट पेपर काढून तेही समाजासमोर येणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे आणि ते तुम्ही आणावंच. आता दुसरं तुम्ही विचारलं की काय काय तळेकर, सत्येश तळेकर म्हणल्यावर हे मराठा आहेत, असायलाच पाहिजेत, शंभर टक्के मराठाच आहेत, हे संभाजीनगरचे आहेत, ते ऐकून येत आम्ही. ते जर मराठ्यांच्याच विरोधात याचिका टाकणार असली तर मग मोठी अवघड गोष्ट आहे. मग ही मराठेच जर मराठ्यांच्या विरोधात दुसऱ्यांसाठी रान उठवायला लागले तर मराठ्यांच्या पोरांनी जगायचं कसं? अभ्यासक तसंच करायलेत काही काही. सोळा टक्के आरक्षण दिलं त्यावेळेसही अभ्यासकांनी असंच केलं, तेरा टक्के दिलं, गायकवाड आयोगाने मराठ्यांना मागास ठरवलं, मागास ठरवलेला अहवाल असताना सुद्धा हे आमचे काही अभ्यासक लोक जिंकू शकले नाहीत मराठ्यांना. तेच आज आम्हाला आता उलट्या भाषा जे आरच्या शिकवायला लागले आहेत. म्हणजे तुमच्या हातात आयोग होता जिथं मराठा सिद्ध केला होता मागास गायकवाड आयोगानं, त्या केशी तुम्ही लढलात, नाव कमवून घेतलं, पण तुम्ही मराठ्यांना जिंकू नाही शकलात. आम्ही वारंवार तीन महिन्याला, चार महिन्याला, वर्षाला, सहा दीड वर्षाला, दोन वर्षाला मराठी जिंकवतो. आमच्या विरोधात मात्र गैरसमज पसरले जातात वा. आणि आता आमचेच ज्ञानी लोक, आमचेच बुद्धिवान लोक जर आमच्याच विरोधात जी आर विरोधात लढत असली तर अवघड आहे. मला वाटतं हेच नाव बीडच्या संतोष देशमुख प्रकरणात सुद्धा विरोधी बाजूने होता असं वाटतंय, अंदाज आहे मला. मी आता माहिती घेतो तिची आज पूर्ण, की हेच वकील साहेब बहुतेक जे देशमुख प्रकरण होतं त्या प्रकरणात देशमुखांच्या बाजूने उभा राहण्याऐवजी बहुतेक ते विरोधी बाजूने उभा राहिले होते खून करणाऱ्याच्या, अशी ऐकीव माहिती आहे, ती खोटी असू शकते, मी पूर्ण माहिती घेऊन पुन्हा सांगत. परंतु तळेकर म्हटल्याच्या नंतर हे आमचेच बांधव आहेत.
यांच्या बुद्धीचा, हुशारीचा उपयोग आमच्या गोरगरीब मराठ्यांसाठी व्हायला पाहिजे. मराठ्यांच्या जी आर विरोधात मराठ्यांचं वाटोळं व्हावं या विरोधात लढण्यासाठी आमच्या तज्ज्ञ बांधवाचा, अभ्यासकांचा उपयोग होऊ नये एवढीच आमची इच्छा आहे. आमच्या मराठा बांधवांनी महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या विरोधात लढू नये ही आमची प्रामाणिक तळमळीनं इच्छा आहे गोरगरिबांची. शेवटी इच्छा तुमची, मराठ्यांच्या विरोधात लढायचं का मराठ्यांना विरोध करणाऱ्यांच्या विरोधात लढायचं, शेवटी तुमचा विचार तुमच्याजवळ.
बरं, अ, जसा तुम्ही मुंबईत मोर्चा काढला त्यानंतर आता ओबीसींचा सुद्धा मुंबईत महामोर्चा होतोय दसऱ्यानंतर आठ किंवा नऊ तारखेला हा मोर्चा जो आहे तो मुंबईत पार पडणार आहे.
काय हरकत नाही ना, लोकशाहीचा अधिकार आहे, कोणी काढू शकतो, लोकशाही मार्ग आहे सगळ्याला. कोणी आंदोलनं करू शकतं, निदर्शनं करू शकतं, मोर्चाही काढू शकतं. आमचं भांडण सरकारशी, ते सरकारला म्हणतील, पण आम्ही त्यांच्यासारखं नाही करणार. आम्ही काढलं की निघालेच आमच्या मागं मोर्चा घेऊन, आम्ही उपोषणाला बसलं की निघालेच, शेळीचं शेपूट निघाले होणी मागच आमच्या, एवढं एवढं शकते हालीत शेपूट. आम्ही तसं नाही वागणार, आम्ही मराठी आहेत असल, आम्ही लोकांच्या लेकराचं वाटोळं नाही करत, तुम्ही करता वाटोळं, आम्ही जसं करतो तसं. आम्ही बैठक घेतल्या की त्यांनी घेतल्या, आम्हाला महामंडळ दिलं की लगेच त्यांना पाहिजे. आम्ही असं ते बघा शेंडी फळं असतं मागं हिंडत, असं शर्टाच्या कोपऱ्याला धरून मागं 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 चलत मागत मागत, हे दी मला, लेमन गोळी दी मला, मला चॉकलेट दी, त्यांनी कम खाल्लं चॉकलेट मग मला दी, मग ते खाली का पडलेलं असताना पण दी, दुसऱ्यांनी खाऊन चोखून टाकून दिलेलं जरी असलं तरी आम्हाला दी, आम्हाला सारथी असली की लगेच आम निधी आला की आम्हाला द्या, आम्ही असे रडके नाहीत. आम्हाला मंत्रिमंडळाची उपसमिती दिली की आम्हाला द्या, असले नाहीत आम्ही. आम्ही लढून मिळवतो, लोकाला दिल्यावर त्याच्यावर जळून आम्हाला तसंच द्या नाही म्हणत आम्ही. आम्ही आमच्यात कुवत आहे, आमच्यात इच्छाशक्ती आहे, आम्ही मॅनेज होत नाहीत, फुटत नाहीत, राजकारणासाठी काम करत नाहीत, जातीसाठी करतो आम्ही, हा गरिबासाठी करतो आणि ते आम्ही लढून मिळवतो. असं आमचा मुंबई मोर्चा चालला गेला की आम्ही तुमच्या मागेच येणार आहेत असे म्हणणारे आम्ही नाहीत. आम्ही उपोषणाला बसलो का आम्ही लगेच तुमच्या जवळच येऊन उपोषणाला बसणार असले आम्ही नाहीत. आम्ही फुकट भांडण विकत नाही येत, आम्ही खुनशी नाही येत, मुद्दाम ओबीसीत मराठ्यात भांडणं लावून द्यायचं आणि मोकळं व्हायचं असले काम आम्ही नाही करत. आणि तुमची सगळी प्रक्रिया ती आहेत, त्यामुळं आम्ही आम्ही त्याला लफड्यात नाही पडत. आम्ही जिकडे सभा घेईन तिकडे ज्यांना घ्यायची, आम्ही जिकडे दौरा टाकतो तिकडे ज्यांना घ्यायचं. हे असले इतके तुच्छ विचाराचे नाही आहेत आम्ही मराठी. आम्ही उच्च विचाराचं काम करतो आणि भविष्याचा विचार करतो. ओबीसी मराठा वाद नाही झाला पाहिजे, हे असे कामं करतो आम्ही. ते प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकजण काढू शकतो. पण आपल्या जी आरला शब्दसुद्धा बदलायचा नाही. हा, सरकारला सांगतो धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे. हो, नसता महाराष्ट्रात ना एका बी नेत्याला फिरवून नाही देणार. तिकडं मोर्चे काढा, काय करायचं तर करा, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. पण सरकारने आमच्या जी आरमध्ये येवल्या वल्याचं ऐकून जर काय खोड केले रे बाबा, तर असे मराठी पुन्हा देशाने कवाच बघितलं नसते. आणि फडणवीस साहेबाला चांगला माहिती, शिंदे साहेबाला माहिती आणि अजितदादाला चांगलं माहिती. आपण बोलत नाही आणि जे बोललो ते करतो. हा, आपण करोडो येईन म्हणलं करोडोच येत असते. पुन्हा या महाराष्ट्रात असा मराठा देशात आणि जगात कोणी बघितलंच नसन, इतक्या ताकदीनं मराठी रोडवर येणार. मग महाराष्ट्रातले रस्ते रस्ते ब्लॉक होणार सगळे. एक बी नेता जवळ आमचं आरक्षण मराठ्याचं मिळत नाही, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं सध्यातली ही प्रोसिजर सुरू आहे, तोपर्यंत महाराष्ट्रात नेताच राहून देत नाहीत आम्ही. हा, हे पण ध्यानात ठेवा. मग तुम्ही मला तराला लावू नका आणि फडणवीस साहेब सांगतो माझ्या नादी लागू नका त्याचं ऐकून. झालंय मराठ्यांचं सरकारचं चांगलं, तर हीच भूमिका शेवटपर्यंत फडणवीस साहेब तुम्ही टिकवा. त्यांचं ऐकून जर आमचा नरडीचा घोट घेतला तर सुट्टी नाही. मग मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्हाला ते प्रमाणपत्र पाहिजे, बाकीचं आम्हाला काय माहीत नाही. मोर्चे काढा तिकडं, मोर्चे काढा, फोरचे काढा, काय काढायचं काढा, आम्हाला काय माहीत. आणि आम्ही लोकांची बरोबरी नाही करत. हा, आणि आमची बरोबरी कोणी नाही करू शकत. एवढे कच्चे नाहीत आम्ही, एवढे मेलेले दूध प्यालेले नाहीत. फक्त आम्ही संयमानं चाललोय आमचे की नको वादावादी नको, शांततेनं घ्या. आणि मराठ्यांनाही सांगतो एकदा अंमलबजावणी होस तर शांततेनं घ्या. हा, भाषाला भाषा देऊन, शब्दाला शब्द देऊन त्यांची जशी तयारी असेल तसं खेळतो. काय अडचण नाही, आपण काय कमी नाहीत, लई येत आपण बी. एका एका जिल्ह्यात आठ आठ नऊ नऊ दहा दहा लाख येत आपण. हा, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. सगळं मायक्रो ओबीसीचं याचं त्याचं वाटोळं करून टाकलं यांनी आणि स्वतःला ओबीसीचा नेते समजित. सगळ्या साडेतीनशे जातीचं दोन तीन जातीनंच आरक्षण खाल्लं सगळं आणि लोकांना शिकिते शानफाना. मराठ्यांचे सरकारचे मनं जुळले नाही पाहिजे हे काम तो करतो. आणि मराठ्यांचे आणि सरकारचे जर मनं जुळले तर त्याचं भागत नाही, कारण मराठी इमानदार आहेत, मराठी मग काम करतात, सरकारच्या बाजूनं राहतात, सरकार बी मग मराठ्यांच्या बाजूनं राहून काम करतं आणि ते त्याला नको आहे. मग त्याला काय त्याचा स्वार्थ भागत नाही, त्याला राजकीय पदं लागते, मग ओबीसीच्या नावाखाली त्याला आणखीन काय हडपिता येतं, मग ते राहत नाही ना. त्याला वाटतं फक्त ओबीसीच त्यांच्या संघ असला पाहिजे, बाकीचा मराठा, दलित, मुस्लिम, लिंगायत, मायक्रो ओबीसी, आदिवासी, कोळी बांधव हे त्यांच्यासोबत राहिले नाही पाहिजे. या भूमिकेत तो हमेशा काम करतो. पण ह्यो डाव आता देवेंद्र फडणवीसच्या लक्षात आला आहे की हा याच्या स्वार्थासाठी फक्त ओबीसी ओबीसी करतो आणि आपल्यापासून बाकीच्या जाती तोडायचं काम हे भुजबळनी केलं आहे, हे आता फडणवीस साहेबांच्या सुद्धा लक्षात आलं.
आमच्या ज्याला काही होऊ शकत नाही आणि आम्ही तो खूप रक्त जाळून मिळवलेला आहे. झाला त्याला जर एखादा फेरफार करून काही बदल करायचा प्रयत्न केला तर आम्ही मराठे करोडोच्या संख्येनं तुम्हाला रस्त्यावर दिसणार आहेत, करोडोच्या संख्येनं जशाच तसं उत्तर मिळणार. मग बरं झालं, याच्यातून किमान मराठ्यांचे तरी डोळे उघडतील की आपण ज्यांना मोठं करतो तेच आपले लेकरं बाळं मोठे होताना त्यांच्या मानेवरती घाव घालतात. म्हणून ही सुद्धा मराठा समाज शुद्धीवर येणं खूप गरजेचं आहे आणि मराठ्यांनी आता रोख ओळखावा आणि जातच वाचवावी, जातीचे नेते पण वाचवावेत, हेही मराठ्यांनी पुढच्या काळात काम करावं. शेवटी मराठ्यांची बाजू आली, मराठ्यांचा समाज मोठा व्हायला लागला तर हे लोक त्यांची जात दाखवतात आणि आपल्या मतावर निवडून येऊन आपल्या मताचा वापर करून घेऊन आपल्याच विरोधात विष कालवण्याचं काम करतात. म्हणून मराठ्यांनी, मराठवाड्यातल्या मराठ्यांनी आणि सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी, बीड जिल्ह्यातल्याही सगळ्या मराठ्यांच्या नेत्यांनी विचार करणं गरजेचं आहे. तुमच्यासाठी जात महत्त्वाची आहे. आता जात आणि जातीचे लेकरं आणि तो जी आर जिवंत ठेवणं आपली जबाबदारी आहे. सगळ्यांनी एकजुटीने एका बाजूने राहून हे मिळवणं गरजेचं आहे.
आणि शासनाने घेतलेली ही जी भूमिका आहे की सर्वच मराठा ओबीसी आहे, सर्वच मराठा कुणबी आहेत, अशी जी भूमिका घेतली आहे त्याला पूर्णपणे विरोध करतोय. आणि आमच्या सत्तावीस टक्क्यांमधनं आम्ही मतदान द्या, आम्ही आमच्यातला वाटा देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. इथे मी असं म्हणेन की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारले आणि स्वतःच्या पक्षाची असणारी जी भूमिका आहे की आरक्षण असूच नाही याच्याबद्दल गोंधळ घालायला सुरुवात केलेला आहे. ओबीसी समूह म्हणून जो आहे यांनी आता लक्षात घेतलं पाहिजे की काल परवापर्यंत बीजेपी म्हणत होते आमचा डीएनए ओबीसी आहे. मुळात शत्रू नंबर एक ओबीसीचं कोण, तर भारतीय जनता पक्ष आणि इतर सर्व वंचित सोडून इतर सर्वच राजकीय पक्ष अशी असणारी परिस्थिती आहे. ओबीसीना आता राजकीय सोबती कोणीच राहिलेला नाही. अशा कालावधीमध्ये स्वतःचा अधिकार आणि इतर सर्व वंचित सोडून इतर सर्वच राजकीय पक्ष अशी असणारी परिस्थिती. ओबीसीना आता राजकीय सोबती कोणीच राहिलेला नाही. अशा कालावधीमध्ये स्वतःचा अधिकार आणि आम्ही जे म्हणतोय की बड्या कष्टाने आमच्यासारख्या यांनी विश्वनाथ प्रताप सिंग यांना एकोणीसशे नव्वदला पंतप्रधान केलं आणि मंडल कमिशन लागू केला, ते वाचवणं आता ओबीसींच्या हातामध्ये आहे. तेव्हा राजकीय जागृती करणं हा सगळ्यात ओबीसीचा मोठा प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि स्वतःचं राजकीय अस्तित्व त्यांनी प्रस्थापित केलं पाहिजे. आणि राजकीय अस्तित्व प्रस्थापित करायचं असेल तर दोन चार ओबीसीचे जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये निवडून येण्यापेक्षा पूर्णपणे बॉडीज ही ओबीसीची कशी असेल याच दृष्टिकोनातून त्यांनी आता वर्कआउट केलं तरच त्यांचं त्या तरच ओबीसीचे अधिकार राहतील, नाही तर स्वतःकडे हा जो निजामी मराठा सत्तेमध्ये बसलेला जो आहे तो सत्तावीस टक्केच्या सत्तावीस टक्के हे ओबीसीकडून काढून मराठ्यातले जे कुणबी झालेत त्यांना दिल्याशिवाय राहणार नाहीत. हा धोका ओबीसीनी लक्षात घ्यावा. मग ते शिक्षण क्षेत्रामधलं असेल, ते राजकीय क्षेत्रामधलं असेल किंवा ते सर्व्हिस सेक्टरमधलं असेल, तर त्याच्यावरती जर जायचं असेल तर मग असणारा पंधरा जजेसच्या बेंचचा निर्णय आहे. आणि हे निर्णय येण्याच्या अगोदर पार्लमेंटने सुद्धा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली शुक्ला माझ्या अंदाजानं त्यावेळचे गृहमंत्री होते, की त्यांनी तो सभागृहामध्ये टेबल ठेवला स मंडल कमिशनचा अहवाल आणि सरकारच्या वतीने स्टेटमेंट देण्यात आलं की हा अहवाल सरकारने स्वीकारलेला आहे. माझी जर मेमरी मला जर साथ देत असेल तर एक उपप्रश्न त्या ठिकाणी विचारण्यात आला होता की त्याच्यामध्ये केलेले जे रेकमेंडेशन्स आहेत, म्हणजे सूचना आहेत, त्या सगळ्या सूचना तर ते म्हटले सर्वच्या सर्व अहवाल आम्ही असताना मान्य केलेला आहे. तेव्हा पार्लमेंटने सुद्धा असताना हा अहवाल <clears throat> मंजुरात केलेला आहे. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा आता कोण काय नवीन कायद्याचं उलगडा करतोय तो मला वाटतं बघितलं पाहिजे आपण. शिवाजी महाराजांचं असणारं राज्य, शिवाजी महाराजांचं राज्य हे आलुतेदार बलुतेदारांचं राज्य, याला विरोध करणारं कोण? ते याला विरोध करणारं असणारं औरंगजेब होते. याला विरोध करणारं कोण होतं? तर इथलं असणारं निजाम होते. इथला विरोध करणारं कोण होतं? बिजापूर होते. तर यांच्याबरोबर कोण कोण हे राहिले? जे सगळे ह्या त्या बदामी बरोबर होते त्यांच्याबरोबर जे राहिले आणि शिवाजी महाराजांच्या राज्याला असताना विरोध केला ते सगळे इथले निजामी राज्य निजामी आहेत.
निजामी की औरंगजेबी?
निजामी औरंगजेबी काही म्हणा तुम्ही. आता
हे नेत्यापुरतं मर्यादित ठेवताय की आणखी या प्रश्नावर जे आंदोलन करतायत त्यांच्याकडे पण तुमचा रोल?
आता प्रश्न असा आहे की शिवाजी महाराजांना ज्यांनी विरोध केला ते सगळे निजामी आमच्या दृष्टिकोनातून.
आंदोलक पण
कोणी आम्हाला माहीत नाही कोण आहे त्याच्यामध्ये. इतिहास बाहेर पडला की लक्षात येतं की हा हे शिवाजी महाराजांबरोबर होते की. माझ्या अंदाजानं त्यांच्या एका वकील वकील त्यांच्या टीममधले असणारे जे एक वकील होतं,
केदार.
आता मला नाव नाही लक्षात,
केदार केदार.
की त्यांनी असं म्हटलं आम्ही जे सल्ले दिले ते ह्यांनी मान्यच केले नाहीत.
मान्यच झाले का मग जरांगे?
माहीत नाही बा आपल्याला, सॉरी.
बरं, गेल्या विधानसभा निवडणुकीत ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला मिळाला, त्याचे परिणाम निवडणुकीत देखील पाहायला मिळाले. आता स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या आधी पुन्हा असा वाद संघर्ष पाहायला मिळतो, तर या संघर्षामागे कुणाला फायदा आहे का किंवा यामागचं कोणी विलन आहे कोण? तुम्हाला असं वाटतं की ज्यांना हे हवंय?
ते माझं म्हणणं असं, ओबीसी आत्ता मागच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे ओबीसी हा असणारा भारतीय जनता पक्षाबरोबर गेला आणि म्हणून भारतीय जनता पक्षाला यश मोठ्या प्रमाणात गेलं, कारण का मराठा समाजसुद्धा त्या बाजूनेच मतदानाला गेला. आणि म्हणून आता आम्ही असं म्हणतोय की भारतीय जनता पक्ष जे ओबीसीचा आम्ही डी एन ए आहोत असं जे म्हणत होतं ते पूर्णपणे संपलेलं आहे. सगळ्यात मोठे विरोधक ओबीसीचे कोण असेल तर मी आता म्हणेन भारतीय जनता पक्ष आहे,
ओबीसीचा वंचितचा डी एन ए ओबीसी असायला पाहिजे म्हणून आपण
त्या का ते सत्तेमध्ये आहेत. नाही, मी मी D N A B N एचं काही करत नाही आहे. मी फक्त त्याच्यातलं असणारं की मराठा समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता का, तर आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही मराठा समाजाला न्याय देऊ शकता, पण त्यांचं ताट तुम्हाला वेगळंच करावं लागेल,
एकत्रित शक्य नाही.
ते एकत्रित अजिबात शक्य नाही आहे. ते
तुम्ही ओबीसीची वकिली करणार का कोर्टात?
आपण
त्यांच्या बाजूनेच निकाल लागलाय सुप्रीम कोर्टापासून खालपर्यंत. आता त्यांनी त्याच्यामध्ये जी घुसखोरी होत चाललेली आहे ती फक्त त्यांनी थांबवावी. तुम्हाला जसं सांगितलं की सुप्रीम कोर्टाची भूमिका मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे त्याच्यातला तेरा नंबरचा पॅराग्राफ आहे, मी जर
तेरा बॅच.
हां तेरा नंबरचा पॅराग्राफ आहे की त्या तेरा नंबरच्या पॅराग्राफमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणता येत नाही आणि कुणबी ही काही जात नाही आहे, तर व्यवसाय आहे त्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे त्यांनी असं म्हटलं की सरसकट आपल्याला सगळ्यांना म्हणता येत नाही. आता जी आर मोठा की ज्या जजमेंट मोठा, एकशे one forty four one forty four की वन फॉर्टी टू कायद्याच्या म्हणजे कॉन्स्टिट्यूशनच्या ह्याच्याप्रमाणे ते it has become a law of the nation, म्हणजे सर्वच कोर्टांना तो कायदा मान्य करावा लागणार अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का सुप्रीम कोर्टाने त्याला असणारं त्यांच्या बाजूने जजमेंट दिलेलं आहे. त्याच्यामुळे जी आर हा ज्याला आपण म्हणतो की
कायदेशीर आहे.
एक शासनाचा निर्णय, त्या शासनाच्या निर्णयाला कधी बदलू शकतो आणि काही होऊ शकतं. त्याच्यामुळे तस तसा त्याला कायद्याचा अधिकार नाही.
शरद पवार म्हणतात.
काय?